भरपूर बदलापूर रेल्वे करते यामध्ये जेव्हा रेल्वे काम सुरू करणार आहे त्यावेळेस ते एक नंबर प्लॅटफॉर्मला बॅरिकेड्स टाकणार आहेत आणि हे बॅरिकेड्स सुरक्षेसाठी टाकणार आहेत आज आपण एक नंबर प्लॅटफॉर्मवरनं जी गाडी फक्त बदलापूर लोकल होती दोन नंबरवरनं आपण कर्जतला जात होतो ते कर्जतला जाण्याकरता दोन नंबरचा प्लॅटफॉर्मचाच उपयोग होणार आहे आणि एक नंबर प्लॅटफॉर्म आहे तो बदलापूर करताच होता त्याचा आपण होम प्लॅटफॉर्म साठी उपयोग करणार आहोत तुमच्या लक्षात आलं का होम प्लॅटफॉर्म करता उपयोग करणार आहोत त्यामुळे कुठचाही प्लॅटफॉर्म बंद होणार नाहीये होम प्लॅटफॉर्म प्लॅटफॉर्मवरनं आपण बदलापूरची लोकल पकडणार आहोत दोन नंबरवरनं आपण कर्जची लोकल पकडणार आहोत येणं आणि जाणं कर्जत टू सीएसटी कर्जत टू अग बदलापूर टू कर्जत अशा प्रकारे जाणार आणि तीन नंबरवरनं कर्जत मुंबईकडे जाणाऱ्या गाड्या असणार आहेत त्याच्यामुळे गाड्यांमध्ये कुठेही बदल होणार नाहीये होम प्लॅटफॉर्मच्या ठिकाणी बदलापूर जी गाडी आहे ती होम प्लॅटफॉर्मवरतीच थांबणार आहे त्याच्यामुळे एक नंबर प्लॅटफॉर्म बंद होणारच नाहीये आपण त्या एक नंबर प्लॅटफॉर्मचं बंद केलं ते आपण काय करणार आहोत की होम प्लॅटफॉर्मचा वापर करणार त्याच्या त्याला पर्याय आपण होम प्लॅटफॉर्मचा वापर करणार आणि सगळ्याच प्लॅटफॉर्मला जिण्या सरकते असल्यामुळे सगळ्यात प्लॅटफॉर्मला लिफ्ट असल्यामुळे कोणत्याही प्रवाशाची गैरसोय होणार नाही हे लक्षात घ्यावं आणि ह्याच्यावरती आपण विकास या विकास कामावरती आपण फोकस केला पाहिजे असं माझं मत सर्वप्रथम मी तुम्हाला अतिशय महत्वाची माहिती आजच्या या दिवशी तुमच्या माध्यमांच्या द्वारे रेल्वे प्रवाशांना देत आहे की होम प्लॅटफॉर्म गेले अनेक वर्ष प्रतीक्षेत होता जागेचा अभाव लँड एक्विजेशन या सगळ्या प्रश्नावरती तोडगा काढून हा होम प्लॅटफॉर्म आपण तयार केला आणि सन्माननीय केंद्रीय पंचायतर मंत्री श्री कपिल पाटील यांच्या प्रयत्नाने हा होम प्लॅटफॉर्म जवळजवळ आता पूर्ण हो झालेला आहे आणि त्याचं लवकरच लोकार्पण करतोय परंतु आता काल पुन्हा एकदा देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी बदलापूरकरांना एक मोठी भेट दिलेली आहे रेल्वेच्या बाबतीमध्ये की प्लॅटफॉर्म क्रमांक एक दोन तीन या प्लॅटफॉर्मवरती हो आणि होम प्लॅटफॉर्म असं मिळून जवळजवळ अकरा सरत्य जिने म्हणजे एस्केलेटर आपल्याला मिळत आहेत त्याचं काम लवकरच सुरू होत आहे त्यानंतर या तीन प्लॅटफॉर्मवरती हो तीन लिफ्ट प्रवाशांना चढ उतार करण्याकरता मिळत आहेत त्याचबरोबर दोन एफओबी जे बारा बारा मीटर रुंदीचे आहेत असे दोन एफ होम प्लॅटफॉर्म टू प्लॅटफॉर्म क्रमांक तीन पर्यंत असे दोन एफ ओबी मिळत आहेत असे हे एफ ओबी झाल्यानंतर अकरा एस्किलेटर झाल्यानंतर आणि तीन लिप्ट झाल्यानंतर या स्टेशनचा कायापालट होणार आहे आणि याकरता आपले केंद्रीय मंत्री श्री कपिल पाटील यांनी सुद्धा प्रयत्न केलेले आहेत मोठ्या प्रमाणामध्ये गेल्या अनेक वर्षे ते प्रयत्न करत होते आणि बदलापूर शहराला या सर्व कामासाठी आतापर्यंत कधी एवढा निधी मिळाला नव्हता एवढा निधी मिळालेला आहे आणि तो म्हणजे की जवळजवळ तीस ते पस्तीस कोटी रुपयाचा निधी बदलापूर शहराला रेल्वेच्या कामासाठी पहिल्यांदाच मिळालेला आहे आणि ही सगळी गोष्ट या सगळ्या जे काही गोष्टी आहेत ज्याच्यावरती चर्चा चालू आहे तर ह्या विकास कामावरती आपण चर्चा करायला पाहिजे माझं असं मत होतं की आपण पत्रकार सुद्धा जेव्हा एखादी बातमी देत असतो त्यावेळेस तिच्यातलं पॉझिटिव्ह काय आहे हे सुद्धा द्यायला पाहिजे जसं आपण निगेटिव्ह देतो तर पस्तीस कोटी रुपये जेव्हा निधी या रेल्वे स्टेशनला मिळतोय आणि एक अतिशय सुंदर आणि एक विकसित अत्याधुनिक बदलापूर शहराचं रेल्वे स्टेशन होणार आहे त्याचबरोबर गेल्या अनेक वर्ष प्रतीक्षेत असलेल्या पावसाळ्यामध्ये जे काही प्रवासी रेल्वे प्रवासी उन्हात उभे राहत होते पावसाळ्यात पावसाळ्यात उभं राहायला लागायचं अशा सर्व प्लॅटफॉर्मला वरून शेड येणार आहे आणि हे सुद्धा सगळ्यात मोठं काम आपलं होतंय त्याच्यामुळे याच्यानंतर हे काम झाल्यानंतर कोणीही रेल्वे प्रवासी उन्हात किंवा पावसात उभं राहू शकणार नाही सर्वांना शेड मिळणार आहे दुसरं महत्वाचं म्हणजे की प्लॅटफॉर्म क्रमांक तीन आणि प्लॅटफॉर्म क्रमांक आता होणारा चार जो रेल्वे तिसरी रेल्वे आणि चौथी रेल्वे जी होते ती झाल्यानंतर हे सगळे प्लॅटफॉर्मचं रुंदीकरण होणार आहे आणि त्यानंतर मग अनेक सुविधा आपल्याला मिळणार आहेत याच्यावरती काल मी स्वतः एम आर बी सीचे लोक ज्यावेळेस आले होते या ठिकाणी काही रेल्वेचे अधिकारी आले होते त्यांच्याशी मी स्वतः जाऊन चर्चा केलेली आहे की काय ऍक्च्युली सुविधा मिळणार आहेत कशा प्रकारच्या सुविधा रेल्वे प्रवाशांना मिळणार आहेत त्यावरती मी डिटेल्स आणून त्याचे सर्व काही जे आहेत त्या डिटेल्स मी घेतलेल्या आहेत परंतु विकास हा सगळ्यात महत्वाचा आहे आजपर्यंत बदलापूर शहरामध्ये रेल्वेला जेवढे पैसे कधीच मिळाले नव्हते तेवढे पैसे मिळाल्यानंतर हे रेल्वेच्या प्रवाशांचं सुद्धा श्रेय आहे आणि खास करून आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि कपिल पाटील यांना सुद्धा बदलापूरकरांच्या रेल्वे प्रवाशाच्या वतीनं मी मनापासून आभार व्यक्त करतो की अशा पद्धतीचा निधी आपण बदलापूरकरांना दिला बघा अफवांपेक्षा वस्तुस्थिती आपण जाणून घ्यायला पाहिजे की कुठेही प्लॅटफॉर्म क्रमांक एक दोन तीन आणि होम प्लॅटफॉर्म याच्यावरून इकडून तिकडे जाण्याकरता तुम्हाला सगळीकडे सुखसुविधा दिलेल्या आहेत म्हणजे लिफ्ट आहे सरत्य जिने आहेत चढण्याकरता सरत्य जिने आहेत उतरण्याकरता सरत्य जिने आहेत परत या ठिकाणी डेक एक तयार होतोय त्या डेक वरती तुमचं कॅन्टीन तिकीट घर टॉयलेट बाथरूम अशा सुविधा सुद्धा प्रवाशांना मिळत आहेत कारण वाढती लोकसंख्या बदलावती लक्षात घेता या सुविधा मिळणं फार महत्वाचे आहेत आणि या सर्व सुखसुविधांनी हा प्लॅटफॉर्म तयार होणार आहे आणि जेव्हा हा प्लॅटफॉर्मच्या या ज्या काही सुविधा पूर्ण होतील त्यावेळेस खऱ्या अर्थाने बदलापूरकर म्हणतील की बाबा खऱ्या अर्थाने आता आम्हाला सुखसुविधा मिळाल्यात त्यात सगळ्यात महत्वाचं की रेल्वे प्रवाशांना पण आव्हान आहे की हे जे काम आहे हे मे ते जून एंडिंग पर्यंत पूर्ण करायचं आहे परंतु माझी जेव्हा चर्चा रेल्वेच्या अधिकाऱ्यांशी झाली तेव्हा त्यांचं म्हणणं की जर काय आम्हाला येथील नागरिकांनी रेल्वे प्रवाशांनी जर काही कॉपरेट केलं तर आम्ही मे एंडिंग पर्यंत कुठच्याही परिस्थितीत डे नाईट काम करून आम्ही हा सगळं काम संपवणार आहोत आणि माझी अपेक्षा आहे बदलापूरकरांना की हा जोडून विनंती आहे की आपण सुद्धा आपल्या विकासासाठी रेल्वेच्या विकासाकरता रेल्वे प्रवाशांच्या विकासाकरता रेल्वेसाठी आपण कॉपरेशन करूया आणि त्यांना मदत करूया अशीच माझी विनंती आहे आणि पुन्हा एकदा मी सर्वांचं मनापासून आभार व्यक्त करतो की अशा प्रकारचा आपल्याला एवढा मोठ्या प्रमाणात निधी मिळाला तेव्हा